तर हे लाडू पहा काय मस्त गोल आणि गरगरीत असे झालेले आहेत. तर आज आपण गौरी गणपती विशेष तुपाचं अगदी योग्य प्रमाण घेऊन मस्त मऊ आणि दाणेदार असे टाळ्याला न चिटकणारे बिना पाकाचे रवा बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी ह्या वाटीने बरोबर एक वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे. अगदी 0 नंबरचा जो रवा असतो तो रवा आपल्याला इथे वापरायचा आहे, जाड वगैरे रवा अजिबात वापरायचा नाही. तर एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. सेम त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपलं जे रेडीमेड सम्राटचं बेसन पीठ मिळतं तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे, वेगळं असं काही दळून आणलेलं नाही आहे. त्यानंतर त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. एक वाटी रवा, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी पिठी साखर असं हे प्रमाण आहे. आणि त्याच वाटीने बरोबर अर्धा वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना ते बरोबर आपल्याला अर्धी वाटी वितळलेलं तूप इथे वापरायचं आहे, घट्ट वगैरे तूप वापरायचं नाही आहे. वितळून घेतलं की म्हणजे आपलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट होतं. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण जे अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं त्यातलं काही तूप इथे मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप यामध्ये मी शिल्लक ठेवलेलं आहे, जे आपण नंतर वापरणार आहोत. तर इथे एक वाटी बेसन घेतलेलं होतं, ते सर्व बेसन पीठ आपल्याला घालायचं आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी हे बेसन पीठ मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण तुपामध्ये हे बेसन पीठ भाजतो त्यामुळे सुरुवातीला ह्या बेसन पिठाच्या अशा पद्धतीच्या गाठी तयार होतात, पण चमच्याच्या मदतीने आपल्याला ह्या गाठी अशा पद्धतीने व्यवस्थित फोडत फोडत हे बेसन पीठ मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर हे पहा, थोडंसं इथे बेसन पीठ भाजत आलं की तुम्ही बघू शकता थोडंसं तूप सुटायला लागतं. कलर देखील इथे बेसन पिठाचा आता चेंज झालेला आहे. त्यानंतर जे शिल्लक राहिलेलं 2 चमचे तूप होतं ते देखील यामध्ये घातलेलं आहे आणि आपण जो एक वाटी रवा घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. पुन्हा आता आपल्याला रवा आणि बेसन पीठ साधारण 6 ते 7 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. रव्याचा जो रंग आहे तो छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. आणि हे लाडू बनवत असताना रवा आपल्याला शक्यतो 0 नंबरचाच रवा वापरायचा आहे. जर तुम्ही जाड वगैरे रवा वापरला तर मग लाडू खाताना ते कचकच लागतात, त्यामुळे एकदम बारीक रवा असा इथे वापरायचा आहे. तर इथे मी अगदी मंद आचेवर साधारण 6 ते 7 मिनिटांसाठी हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. कलर तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंगावर याला भाजून घेतलेला आहे, कुठेही कच्चं वगैरे राहिलेलं नाही आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं याला आपण मिक्स करून घेऊ, कारण कढई गरम असल्यामुळे हे मिश्रण तळाला लागू शकतं, त्यामुळे थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर मिश्रण आपलं गरम असतानाच आपण जी 1 वाटी पिठी साखर घेतलेली होती ती सर्व पिठी साखर यामध्ये घालायची आहे. छान टेस्ट आणि फ्लेवरसाठी इथे मी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, ती देखील मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली होती. आपला जो रवा आणि बेसन पीठ आहे ते ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे पिठी साखर अगदी व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होऊन जाते. जसजशी पिठी साखर मिक्स होते तसं तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होत जातं, कारण साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे हे मिश्रण हलकंसं सैलसर होत जातं. तर हे पहा, सर्व मिश्रण मी अगदी व्यवस्थित इथे असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता लाडू बनवण्याचं जे परफेक्ट मिश्रण आहे ते इथे आपलं तयार झालेलं आहे. आता जे हे सर्व मिश्रण आहे ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थोडंसं त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं याला थंड करून घेऊ, कारण सुरुवातीला मिश्रण खूप गरम असतं. हातावर थोडंसं याचा गोळा घेऊन बघितला तर इझिली त्याचा गोळा तयार होतोय, म्हणजे लाडू बांधायला काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुमचं मिश्रण खूप कोरडं असेल तर थोडंसं 1 ते 2 चमचे तुम्ही वरून एक्स्ट्रा तूप इथे घालू शकता. तर आता आपण ह्या मिश्रणाचे लाडू बांधून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. मी थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि अगदी छोट्या छोट्या साईजमध्येच मी हे लाडू बांधून घेणार आहेत. गार्निशिंगसाठी इथे मी एक मनुका घेतलेला आहे, तो आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त अट्रॅक्टिव्ह असे आपले लाडू बनवून तयार होतात. तर इथे आपला मस्त गोल गरगरीत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू तयार करून घेते. तर मस्त गोल आणि गरगरीत असे बिना पाकाचे हे rava ladoo बनवून तयार झालेले आहेत. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे, फक्त प्रमाण जर परफेक्ट असेल तर लाडू देखील अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे लाडू घरी नक्की ट्राय करून बघा. I hope recipe आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.